सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निकाल उद्या येणं अपेक्षित आहे. या निकालाची धाकधूक जशी ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटांना आहे तशीच ती अजित पवार गटाला सुद्धा आहे. कारण भाजपच्या प्लॅन बी ची होत असलेली चर्चा. एकनाथ शिंदे जर अपात्र ठरले तर अजित पवार हे मुख्यमंत्री होतील या चर्चा ज्या दिवशी अजित पवार भाजप सोबत आले त्या दिवसापासूनच होत आहेत. शिंदेंना अपात्र ठरवून प्लॅन बी म्हणून अजित पवार गटाचं समर्थन घेऊन भाजप सत्ता स्थापन करेल आणि नव्या सरकारमध्ये अजित पवार मुख्यमंत्री असतील असे दावे अजित पवार गटाचे कार्यकर्ते करताना दिसतात. पण कायदेशीर पातळ्यांवरती खरंच हे शक्य आहे का? एकनाथ शिंदे जर अपात्र ठरले तर अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता या प्रश्नाचं उत्तर पाहण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एकनाथ शिंदेसह सोळा जण अपात्र ठरले तर एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद सुद्धा जाऊ शकतं का हे पाहणं पहिल्यांदा गरजेचं आहे. तर घटनेतील कलम एकशे चौसष्ट एक ब नुसार जेव्हा विधिमंडळाचा एखादा सदस्य, मग तो विधान परिषदेचा सदस्य असो अथवा विधानसभेचा, हा सदस्य दहाव्या अनुसूचीनुसार अपात्र ठरवला गेला तर तो सदस्य म्हणून अपात्र ठरतोच, पण तो मंत्री म्हणून देखील अपात्र ठरवला जातो. म्हणजे एकनाथ शिंदेसह दहाव्या अनुसूचीनुसार त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई झाली तर एकनाथ शिंदेची आमदारकी तर जाईलच, शिवाय त्यांचं मुख्यमंत्रीपद सुद्धा जाईल. आता मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा असा समजला जातो. त्यामुळे शिंदेंना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि त्यामुळे सरकार देखील कोसळेल. आता मुद्दा आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन कायम राहू शकतील का? तर जोपर्यंत एकनाथ शिंदे नव्याने कोणत्याही सभागृहाचे सदस्य म्हणून निवडून येत नाहीत तोपर्यंत ते मुख्यमंत्री पदाची पुन्हा शपथ घेऊ शकणार नाहीत असं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी एकनाथ शिंदे हे अपात्र होणारच नाहीत, पण झालेच तरीही ते मुख्यमंत्री पदावरती कायम राहतील असं विधान केलं होतं. मात्र कायदे तज्ज्ञांकडून या विधानाला विरोध होताना दिसतोय. त्यांच्या मते जर का शिंदे हे अपात्र ठरले तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा हा द्यावाच लागतो. थोडक्यात काय तर शिंदेसह सोळा जण अपात्र ठरवले गेले तर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा हा द्यावा लागेल. इथे शिंदे गट अध्यक्षांच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाऊन अध्यक्षांच्या निकालाविरोधात स्थगिती आणू शकतो अशी देखील एक दुसरी शक्यता उपस्थित केली जाते. मात्र आजवरचा इतिहास पाहता अध्यक्षांच्या निर्णयाला स्थगिती देण्याचे चान्सेस हे फार कमी असल्याचं सांगण्यात येतं. म्हणजे एकनाथ शिंदे अपात्र ठरले तर मुख्यमंत्रीपद रिक्त होतं आणि सरकार कोसळतं. मग अशा वेळी दोन प्रमुख प्रश्न भाजप समोर उपस्थित होतात, ते म्हणजे एकनाथ शिंदेंनाच पुन्हा विधान परिषदेवर घेऊन मुख्यमंत्री पदाची शपथ देणं किंवा दुसऱ्या व्यक्तीकडे मुख्यमंत्री पदाची धुरा सोपवणं. आता पहिली शक्यता फार कमी असल्याचं सांगण्यात येतं, त्याचं कारण म्हणजे शिंदे गट अपात्र ठरला तर सरकार हे घटनात्मक नाहीये असा मेसेज जाईल. मग अशावेळी पुन्हा शिंदेंना सोबत घेऊन सरकार स्थापन करण्याची खेळी भाजपवरती नैतिक दृष्टिकोनातून बुमरँग होऊ शकते. साहजिकच या शक्यतेमुळे अजित पवारांचा नंबर हा मुख्यमंत्री पदासाठी लागू शकतो अशा चर्चा होत आहेत. आता पाहूयात की शिंदे जर अपात्र ठरलेच तर अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाची शक्यता नेमकी किती आहे. तर अजित पवारांना मुख्यमंत्री करण्यात सध्या प्रमुख दोन अडचणी भाजप समोर येऊ शकतात. त्यातली पहिली शक्यता हे अजित पवार देखील त्याच बोटीत आहेत ज्या बोटीत शिंदे आहेत. एकनाथ शिंदे गटाने विधिमंडळ पक्षाच्या बहुमताचा दावा करत संपूर्ण पक्ष आपल्याकडे असण्याचा क्लेम केलाय. पक्षांतरबंदीच्या कायद्यातनं काढलेली पळवाट म्हणून शिंदेंच्या या कृतीकडे पाहिलं गेलं. शिंदेंच्या या खेळीवरती कायदेशीर योग्यतेचा शिक्का बसण्यापूर्वीच अजित पवार गटाकडून सुद्धा हीच कृती करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी हा पक्ष कोणाचा हा निकाल अद्याप निवडणूक आयोगाने दिलेला नाहीये. दुसरीकडे शरद पवार गटाने देखील अजित पवारांसह नऊ आमदारांच्या अपात्रतेची मागणी ही विधानसभेच्या अध्यक्षांकडे केली आहे. शिंदे गटाच्या निकालानंतर आता अजित पवार गटाच्या सुनावणीला सुद्धा सुरुवात होणार आहे. मग अशावेळी शिंदे गटाची कृती जर कायद्याने चूक असल्याचं सिद्ध झालं तर अजित पवारांचे मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस हे कमी राहतात. कारण जरी दोन्ही फुटीतले दावे प्रतिदावे हे वेगवेगळे मांडण्यात आले तरी देखील पुन्हा अपात्रतेची कारवाई असणाऱ्या नेत्याला मुख्यमंत्री पदावरती बसून भाजपचं हायकमांड सरकार अस्थिरतेच्या दिशेनं घेऊन जाणार नाही. आता अजित पवार मुख्यमंत्री होण्याची दुसरी अडचण म्हणजे राजकीय गोळाबेरीज. जर का एकनाथ शिंदे अपात्र ठरलेच तर भाजपचं हायकमांड सत्तेची सगळी सूत्र स्वतःच्या हातात घेण्यावरती भर देईल. शिंदे गट अपात्र ठरला तर कुठेतरी शिंदेंचा वापर करून घेतला असा थेट मेसेज शिवसैनिकांमध्ये जाईल. मग अशा वेळी साहजिकच ठाकरे गटाला बळ मिळेल. त्याचवेळी सत्तेची सूत्र अजित पवारांच्या हाती दिली तर भाजपने जाणून बुजून शिंदेसोबत खेळी केली असा प्रचार होईल आणि हाच प्रचार भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत अडचणीचा ठरू शकतो. अशावेळी भाजप शिंदे गटाची नाराजी दूर करण्याचा प्रयत्नात असेल आणि त्यासाठी भाजपचं हायकमांड सत्तेची सूत्र आपल्याकडेच ठेवण्याकडे भर देईल. म्हणजे अजित पवार गटाकडे मुख्यमंत्री पदाची धुरा न देता शिंदे गट जर अपात्र ठरला तर भाजपचं हायकमांड आगामी लोकसभेचा विचार करता सत्ता सूत्र स्वतःच्या हातात घेतील. या दोन अडचणींचा विचार करता शिंदे जरी अपात्र ठरले तरी अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं म्हणता येत नाही. शिंदे ज्या बोटीमध्ये होते त्याच बोटीमध्ये अजित पवार असल्यानं सध्या तरी अजित पवारांचा मुख्यमंत्री पदासाठी नंबर लागेल असं म्हणता येत नाही. मग आता मुद्दा येतो तो म्हणजे भाजपचा मुख्यमंत्री कोण होईल? तर भाजपने मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यामध्ये जसं धक्कातंत्र वापरलं तशाच प्रकारे धक्कातंत्र वापरून नवा चेहरा मुख्यमंत्री पदावरती विराजमान करून संपूर्ण सिस्टीम नव्याने राबवण्याचा प्रयत्न भाजप करेल का? तर गुजरातमध्ये ज्या प्रकारे संपूर्ण मंत्रिमंडळच दूर करून नवे चेहरे आणण्यात आले तसं काही होईल का?
तर या गोष्टींची शक्यता देखील कमीच आहे. याची प्रमुख दोन कारण आहेत. एक तर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा कार्यकाळ हा आठ ते नऊ महिन्यांचाच राहिलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. अशा काळात नेतृत्व बदल केला तर भाजपला महाराष्ट्रातनं लोकसभेला मोठा फटका बसण्याची देखील शक्यता निर्माण होते. अशावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात पुन्हा सूत्र देऊन निवडणुका लढण्यावरती भाजप भर देऊ शकतं. मध्य प्रदेशात देखील शिवराज सिंग चौहान यांना लगेचच पर्याय उभा न करता त्यांच्या हातात निवडणुकीची सूत्र देऊन निवडणूक जिंकून भाजपने नेतृत्व बदल घडवून आणला. अर्थात पक्षाच्या हायकमांडला जरी नेतृत्व बदल करायचा असेल तर हा बदल निवडणुकीतल्या अपेक्षित यशावरती अवलंबून असेल. अर्थात संपूर्ण माहितीचा सार म्हणजे eknath shinde अपात्र ठरले तर अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता ही तशी कमीच आहे, कारण अजित पवार देखील अपात्रतेच्या कारवाईतनं जातायत आता. अशावेळी भाजप नवा चेहरा देण्याची शक्यता ही कमी आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचा हायकमांड असा मोठा बदल करू शकणार नाही. त्यामुळेच जर eknath shinde अपात्र ठरलेच तर अजित पवारांऐवजी देवेंद्र फडणवीसच हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतील याची शक्यता अधिक राहते. पण हे कधी, जर का शिंदे हे अपात्र ठरले तरच. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.